मित्रांनो, आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडतायत, लोकांवर अत्याचार होणाऱ्या घटना घडतायत आणि यात पोलिसांनी बहुतेक ठिकाणी दुर्दैवाने बघ्याची भूमिका घेतली आहे किंवा लोकांवर अत्याचार होईल या पद्धतीनेच भूमिका पोलिसांची आहे असं दुर्दैवाने म्हणायला लागतंय. नुकतंच आम्ही परभणीचा दौरा केला माननीय पवार साहेबांच्या समवेत. पवार साहेबांनी बीड आणि परभणी अशा दोन्ही भागाचा दौरा करून या दोन गंभीर घटना महाराष्ट्रातच नाही तर देशात आता जे काही चर्चा चालू आहे, massajog बीडमधल्या सरपंच आहेत तिथले Santosh deshmukh, त्यांना अतिशय भीषण पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली. त्याचं वर्णन मी आपल्यासमोर करू इच्छित नाही. दुर्दैवाने त्यांचं ज्यावेळेस अपहरण झालं, लोक पोलीस चौकीत पोलीस ठाण्यात गेले तक्रार दाखल करून घेण्यासाठी, तातडीने तपास करण्यासाठी, पोलिसांनी खूप हलगर्जीपणाने या गोष्टीला हाताळले. तशा स्वरूपाची घटना परभणीमध्ये ज्यावेळेस संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, लोकांनी मोर्चा काढला, त्यानंतर पोलिसांनी लोकांवर लाठीचार्ज केला, कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्यात सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक तरुण होतकरू वकिलीचं शिक्षण घेणारा मुलगा पोलिसांच्या कस्टडीत असताना मरण पावला. त्याचा हृदयविकाराने मरण झालं म्हणून पोलिसांनी सांगितलं. तसं नसताना त्याच्या शरीरावर ज्या खुणा पोस्टमॉर्टममध्ये ज्या गोष्टी आढळल्या त्या अतिशय गंभीर आहेत. संतोष देशमुखांचं सूर्यवंशीचं जे काही एक हत्याकांड म्हणावं लागेल अशा स्वरूपाचं एक हे प्रकरण आहे. आम्ही राज्यभरात त्याच्यावर आवाज उठवलेला आहे, अजूनही उठवतोय. पोलिसांबद्दल आम्ही तक्रारी केल्या, माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र पाठवलं, तिथल्या स्थानिक परभणीच्या पोलीस इन्स्पेक्टरला निलंबित करायची विनंती केली. आम्ही त्यानंतर मागणी केली की या पोलिसांवर गुन्हे दाखल करा. मला असं वाटतं की सरकार याबाबत संवेदनहीन पद्धतीने ह्या गोष्टी हाताळत आहे. त्यामुळे सरकारवर आणखी प्रेशर यावं, सरकारने योग्य ती न्याय्य भूमिका घ्यावी यासाठी संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे आंदोलनं होत आहेत. पुण्यातही सर्व पक्षीय समविचारी लोक येत्या रविवारी दहा वाजता लाल महालापासून मोर्चा काढणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तो मोर्चा जाणार आहे. माझं आपल्या सर्वांना नम्र आवाहन आहे की आपणही जास्तीत जास्त संख्येने या मोर्चात सहभागी व्हावं, सरकारला जाग आणावी. फक्त एक आता वाल्मिक कराड यांच्या रूपात जे काही गुन्हेगारी प्रवृत्ती लोकांमध्ये जी काही फोफवत चालली आहे, त्यांनी सरेंडर केलं म्हणून हा प्रश्न सुटत नाही. मुळात सरेंडर हा मुद्दाही येत नाही. पोलीस यात अतिशय अपयशी ठरलेत असाच त्याचा अर्थ आहे.
हे सगळे मुद्दे राज्याच्या दृष्टीने चिंताजनक आहेत. महाराष्ट्र असं नव्हतं. या पद्धतीच्या गुन्हेगारी घटनांची मालिकाच जवळपास महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. वेळोवेळी मी या विषयावर बोलतो, याच्या पुढच्या काळातही बोलणार आहे. पण राज्यातल्या लोकांनीच आता अतिशय ठामपणे भूमिका घेऊन सरकारला, यंत्रणेला जाब विचारत राहायला पाहिजे. आपल्याला जर न्याय पाहिजे असेल तर सरकारला दुर्दैवाने आता आपण न्याय मागायची वेळ आलेली आहे. वास्तविक प्रशासनाचं काम हे असतं की कोणावर अन्याय होऊ नये ही भूमिका प्रशासनाने घ्यायची असते, पण दुटप्पीपणाने प्रशासन वागते असं दुर्दैवाने आता म्हणायला लागेल. या दोन्ही मर्डर्स मी म्हणतो, दोन्ही मर्डरमध्ये ज्या पद्धतीने प्रशासनाने भूमिका बजावली, ज्या गुंड प्रवृत्तीने पोलिसांनीच जवळपास आपली भूमिका बजावली, तक्रार दाखल करून न घेणं, लोकांना उचलून आणून बेदम मारणं ज्याच्यात त्यांचा जीव जातो, पोलिसांचंच मला असं वाटतं आता मूलभूत प्रशिक्षण करण्याची गरज निर्माण झाली आहे. या पुढच्या काळात या गोष्टींवर खूप वेळ घालवावा लागणार आहे, काम करावं लागणार आहे. वास्तविक आपल्याला चांगल्या गोष्टींना वेळ देणं आवश्यक असताना पुन्हा या जुन्या पठडीतल्या गोष्टींवर, जाती जातीतली भांडणं, त्यातनं होणाऱ्या हत्या, हिंसाचार या स्वरूपाच्या गोष्टींकडे महाराष्ट्राला जर लक्ष द्यावं लागत असेल तर त्याचा दुर्दैव महाराष्ट्राच्या नशिबी दुसरं नसेल. या रविवारच्या मोर्चात आपण सर्वांनी सहभागी व्हावं, आपला निषेध नोंदवावा असं मी नम्र आवाहन करतो आणि आपण महाराष्ट्रासाठी या भूमिका ठामपणे घ्यायला पाहिजे अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद.